परंतु असं असलं तरी सध्या राज्याच्या राजकारणात संतोष देशमुखांचा कथित मारेकरी वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची चर्चा रंगली आहे विशेष म्हणजे कराडच्या एन्काउंटरची आपल्याला ऑफरही मिळाल्याचा दावा एका पोलीस अधिकाऱ्यानं केलाय तर कोण आहे हा पोलीस अधिकारी आणि त्याने काय म्हटलं हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात गुड मॉर्निंग फ्रेंड्स आता माझी तब्येत एकदम झालेली आहे एनकाउंटर प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा आणि एसआयटी बसवा तर मित्रांनो आता मला या एन्काउंटर बद्दल बोलायचं आहे तर पहिले तर एसआयटी बसून काही उपयोग होणार नाही बसवायचं असेल तर केंद्राची कुठली तरी एसआयटी बसवा तर ह्याच्यातनं सत्य बाहेर पडेल तर मित्रांनो एन्काउंटर कसा केला जातो बोगस एन्काउंटर ते मी पहिले सांगतो ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची कराडच्या त्यावर मी नकार दिला म्हणून एवढं पाप होणार नाही आणि ते लाईफ लमसम अमाऊंट चे ऑफर देतात म्हणजे दहा करोड वीस करोड पन्नास करोड अशी एक ऑफर देतात तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात जसं मी सायबरला होतो सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का नाही तर त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो याच्यामध्ये दम आहे गट्स तर मी मात्र मोठेपणा सांगत नाही नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुठे आहेत ना ते माझ्या अंगावर तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही पण मित्रांनो एन्काउंटर कसा आता एनकाउंटर कसा बोगस केला जातो तर ते अशी टीम येते जशी चार लोकांची टीम आलेली पहिले मुख्यमंत्री आणि गोरी उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं त्याच्यानंतर पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते विश्वास लोक आणि मग त्या ठिकाणी जातात ते जसं जा अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात तिथे एक अधिकारी दोन आमदार म्हणजे तीन आमदार असे तीन तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम ऑफर देतात लस अमाऊंट देऊन टाकतात पाच करोड दहा करोड वीस कमवणार नाही आणि तुम्हाला हो ना परत खातं घ्यायची इन्क्वयरी करायची आमचं सरकार आहे आमचं सरकार येणार आहे आम्ही तुम्हाला या खात्यातून आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू असे ते आश्वासन देतात मित्रांनो आणि अशा प्रकारे बोगस एनकाउंटर घडवून आणतात आता मला सांगा एक तो त्या आरोपीला मित्रांनो अशी भेड्या होत्या खात्रामध्ये आणि तुम्हाला माहिती ना नाही एक बागदोड असते बागदोड म्हणजे बाग दोर खंड असतो दोरीने असं बांधलेलं असतं हात पूर्ण हात आणि पाय तर मित्रांनो अक्षय शिंदेने कसा एन्काउंटर केला असेल सांगा बर एवढं जर हातकडी आहे आणि जर बागदोड आहे दोर खंड आहे तर किती बोगत एन्काउंटर होता आणि याच्यामध्ये जर आरोपी आय एसआयटी केंद्राची बनवा मित्रांनो आवाज उठवा माझा तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते हे महाराष्ट्र सरकार खरंच आहे आणि हे विरोधी पक्षाचे सुद्धा नेते आहे आवाज उठवा यामध्ये जर आरोपी करायचा ना तर या ग्राह मंत्र्याला देवेंद्र त्यांना आरोपी करा मित्रांनो त्याशिवाय काय होणार नाही आणि तरच येऊन अहो तुम्हाला सांगतो देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने ना आता मी बीडचा आहे खऱ्या अर्थाने तो बीडलाच घाबरतो ते सॉरी मान्य देवेंद्र फडणवीस बीडला घाबरतात फक्त बीड ला येत नाही ते बीडला एवढी पंकजा मुंडे सभा झाली नरेंद्र मोदी आले त्या ठिकाणी आले नव्हते ते फक्त बीडला भीड़ घाबरतात लाल वाटते मला सुद्धा एक पोलीस अधिकारी म्हणून गृहमंत्र्याचे काय केलं दहा वर्ष पंधरा वर्ष त्यांनी काहीच ना केले का नाही काही कुठली आमच्यासाठी कुठलंच खाल्यानंतर काम केलं नाही त्यांनी फक्त चालू आहे त्यांचा आपला आणि त्यांच्या ऍक्सिस बँकेतून आमचे तीन तीनशे रुपये घ्यायचे आणि महिन्याचा दहा करोड त्याच्यातून आपला खर्च व्हावायचा वाईट मनी बघा मित्रांनो आवाज उठवा अजून सुद्धा मी मी आवाज उठवतोय तर तुम्ही काय सांगताय तुम्हाला फक्त शेअर करायचंय माझ्या रणजित रेड्डी कसल्या आयडी ला मला फॉलो करायचंय आणि पुन्हा हे करायचंय पुढे पाठवायचे तुम्हाला काय करायचंय बसल्या एवढं करा मित्रांनो बघा महाराष्ट्रात भूकंप येतो की नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज एनकाउंटरचा दावा करणाऱ्या रणजित कासले व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय सर्व स्तरावरून त्या व्हिडिओवर प्रतिक्रियाही नेमके आहेत तरी कोण जाणून घेऊयात रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्यात तपासासाठी ते परवानगी न घेता परराज्यात गेले होते वरिष्ठांची परवानगी न घेता परराज्यात गेल्याचा ठपका त्यांच्यावर होता परराज्यात गेले असता त्यांनी आरोपींकडून पैशांची देवाणघेवाण केली असाही आरोप त्यांच्यावर असा होता विधानसभा निवडणुकी दरम्यान परळीत कार्यरत असताना माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या पकडणं पैशांच्या पेट्या पकडल्या असा दावा रणजित कासले यांनी केला होता तसेच वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा त्यांनी केला होता त्यानंतर वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा कासले यांनी केला मात्र अचानक व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेले रणजित कासले यांनी जो दावा केला त्याच्यावरून सध्या संपूर्ण राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे तुम्हाला संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम व्हिजिट करा आणि माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद